दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांचं रक्तदान आंदोलन. संभाजी राजांची आज जयंती आहे. एक एक रक्ताचा थेंब सांडून संभाजी राजांनी स्वराज्य निर्माण केलाय आणि आम्ही आज शेतकऱ्यांचं रक्षण करण्यासाठी रक्तदान शिबिर घेत आहोत. या माध्यमातून आंदोलन करत आहोत. रक्तदानातून या सरकारला आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे. उद्याचं रक्त न सांडवता आजच्या रक्तदानातच त्यांनी समजून घ्यावं, असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. म्हणायचं तेच आहे की उद्या आंदोलन होईल आणि तुम्ही मग गोळीबार कराल आणि या माध्यमातून रक्त सांडेल. मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे म्हणून या घराच्या जवळ रक्तदानाचं शिबिर घेऊ शकत नाही असं सांगण्यात आलं होतं की जगात सगळ्यात मोठी मूर्खता आहे. आंदोलन कसं असावं हे आम्ही जगाला दाखवून दिलंय आणि रक्तदान करून आम्ही दिव्यांगांना आणि गरजूंना मदत करत आहोत. या माध्यमातून आम्ही एक वेगळ्या प्रकारचे आंदोलन करत आहोत. रायगडचं आंदोलन झालं, त्यानंतर मशाल झाली आणि आज हे तिसरे आंदोलन आहे. यानंतर आम्ही अजित पवारांच्या घरासमोर 4 ते 5 हजार लोक जमा होऊन त्यांच्या घराचा घेराव करून आर्थिक अहवाल मांडणार आहोत. त्यांनी म्हटलं होतं की अपंगांचं पेन्शन योजना आम्ही वेळेवर देऊ नाही तर मग वित्त सचिवाला सचिवाचा पगार मिळणार नाही. परंतु सचिवाला पगारही मिळत आहे, परंतु दिव्यांगांच्या पेन्शन उशिरा दिल्या जात आहेत, त्यामुळे ते लवकर मिळावं. नंतर 3 तारखेला पंकजा मुंडे यांच्या गावातही आम्ही आंदोलन करणार आहोत. त्यानंतर व बाळासाहेब पाटील हे सहकार मंत्री आहेत, तर आम्ही त्यांच्या घरासमोरही आंदोलन करणार आहोत. या सर्वानंतर संजय राठोड यांच्या घरासमोर आंदोलन करणार आणि यानंतर 6 तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि जर या आंदोलनानंतर सरकारचं लक्ष आमच्याकडे नसेल तर मग मी 7 तारखेपासून अन्न त्याग आंदोलन तुकडोजी महाराज यांच्या मोझरी या गावामध्ये करणार आहोत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याविषयी प्रतिक्रिया. ते पहिलेच एकत्र आहेत, कोण म्हणतं अलग आहे? जशी चाणक्य नीती आहे तशीच पवार नीती आहे. शिंदे यांच्याविषयी प्रतिक्रिया. अजित पवार यांचं नाव न घेत सगळे फुटले, परंतु आता अजित पवार यांच्यासोबत आहेत, मग काय झालंय? राजकारणात या सर्व गोष्टी अडचणीच्या आहेत. बीजेपीनं व्यवस्थित ठरवून मोठ्या सर्व राज्यांमध्ये बीजेपी स्थान घेऊन आहे आणि पुनर्रचनेसाठी हे सगळं केलेलं आहे, कारण यावर्षी पुनर्रचना आहे आणि त्यासाठी हे सगळं करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये मराठी माणसांचं मतदानाची टक्केवारी कमी करण्याचा कारस्थान हे सरकार करणार आहे. महाराष्ट्रात मराठी माणसांचं दोन ठिकाणी मतदान आहे, ते म्हणजे मुंबई आणि कोकणात. या दोन ठिकाणात जर एकत्र मतदान असेल तर सरकार यांना 15,000पेक्षा जास्त दंड दिला जाणार आहे. अशा पद्धतीचा नवीन कायदा तयार करण्याचे संकेत आम्हाला दिसत आहेत. भाजप ही राजकारणातील सगळ्यात विचित्र पद्धतीचं राजकारण करत आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
अबे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे.
दिव्यांगांचे मानधन 6,000 रुपये
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. खानाला बोनस भेटलाच पाहिजे.
बरं, देवेंद्र फडणवीस यांच्या घराशेजारी तुम्ही एक प्रतिकात्मक आंदोलन करत आहे, या माध्यमातून काय मेसेज देण्याचा प्रयत्न आहे?
धर्मवीर संभाजीराजांची आज जयंती आहे. एक एक रक्ताचा थेंब सांडून स्वराज्य निर्माण करण्याचं, त्याचा रक्षण करण्याचं काम केलं. आम्ही शेतकऱ्यांचं आणि दिव्यांगाचं रक्षण करण्यासाठी आज रक्तदान ठेवलं आहे. अन्नदात्यासाठी आणि दिव्यांगासाठी केलेलं रक्तदान किमान फडणवीस साहेबांनी सातबारा कोरा कोरा म्हणणाऱ्या CM साहेबांना रक्तदानातून संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. मला अपेक्षा आहे का रक्त सांडवल्यापेक्षा रक्तदान करून आंदोलन जेव्हा आम्ही करतो त्याची दखल घेतली पाहिजे. त्यांच्याकडून त्या अपेक्षा आहे. ते खरे रामभक्त असेल तर त्यांच्याकडून उद्याचं रक्त सांडवाचं आंदोलन न होता या रक्तदानातून त्यांनी आम्हाला संदेश द्यावा. या सगळ्या मागणीच्या संदर्भात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. गेल्या 3-4 महिन्यापासून ते बोलतच नाही कर्जमाफीवर, म्हणून त्यांनी बोलतं व्हावं यासाठी हे आंदोलन केलेलं आहे.
उद्याचं रक्त सांडण्यापेक्षा म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
म्हणायचं तेच उद्देश आहे का उद्या आंदोलन होईल, संख्येनं लोक जास्त येणार आणि तुम्ही गोळीबार करणार. आम्हाला जसं आता अटकवलं तेव्हा बऱ्याच ठिकाणी पोलीस लोक तिकडे 28 जणं काश्मीरले मृत्युमुखी पडले, तिथे 4-5 पोलीस शिपाई असते तरी ते वाचले असते. पण रक्तदानासाठी सुद्धा मनाई करतात का CMचा बंगला आहे, इथून इतक्या अंतरावरच रक्तदान करावं. ही मूर्खता जगाच्या पातळीवर पहिले या महाराष्ट्रात पाहायला भेटते. रक्तदानासाठी तुम्ही अडवताय, त्याचे काही तुम्ही बंधनं घालून देताय, केवढी मोठी मूर्खता आहे. आणि म्हणून असं होऊ नये, त्यांच्याकडून दखल घ्यावी. अतिशय राष्ट्रीयत्व जपून आणि राष्ट्राबद्दल देशाबद्दलचं आंदोलन कसं असावं, स्वातंत्र्य भारतानंतरचं आंदोलन, भारतातलं स्वातंत्र्य आंदोलन कसं असावं, रक्तदान करून आंदोलन ही आमची तिसरी चौथी घटना असेल. देशाच्या पातळीवर पहिलं संघटन असेल का ते रक्तदान करून आंदोलन करतं, तर त्याची दखल घेतली पाहिजे.
आंदोलनाचा आता दुसरा टप्पा आहे, मशाल यात्रा झाली, आता हे रक्तदान होत आहे, पुढचा टप्पा काय असणार आहे?
रायगडाचं आंदोलन झालं, नंतर मशाल झाली, आता रक्तदान झालं. तिसरं आम्ही अजितदादाच्या घरासमोर 2 जूनला ते 4 ते 5 हजार लोक एकत्र होऊन तिथं आम्ही बजेटचं सगळं संक्षिप्त उतारा अजितदादाच्या समोर मांडणार आहोत. त्यांनी म्हटलं होतं का आम्ही पेन्शन वेळेवर देऊ, अपंगांचं वेळेवर भेटलं नाही तर वित्त सचिवाचा पगार थांबवू. आता वित्त सचिवाचा पगारही थांबवला नाही आणि आमच्या पगार मानधन वेळेवर भेटत नाही. मग दादाची दादागिरी संपली ही सांगायला आम्ही बारामतीत जातो आहे. नंतर 3 तारखेला पंकजाताई मुंडेच्या गावात, नंतर बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहे ते कर्जमाफीच्या विषयात आम्ही तिथं बोलणार आहोत का तुम्ही उद्योगपतींना किती माफ केलं, आम्हाला किती माफ करणार आहे. आणि मग संजय राठोड आणि 6 तारखेला आम्ही फडणवीस साहेबाच्या घरी पुन्हा आम्ही चटणी भाकर घेऊन इथं थांबणार आहोत. त्यांना पुन्हा विनंती करणार आहोत. तरी जरी झालं नाही तरी तुकडोजी महाराजांच्या मोझरी या गावी 7 तारखेपासून मी स्वतः या सर्व मागण्यासाठी अन्नत्याग आंदोलन सुरू करणार आहोत.
दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची राज्यात चर्चा आहे, तुम्ही
काय कोण म्हणते अलग आहे? मी कितीक पुरावे देतो का ते एकत्र आहे म्हणून? जशी चाणक्य नीती आहे तशी हे पवार नीती आहे.
पडद्यापाठीमागून एकत्र असं म्हणायचं का तुम्हाला?
ते काय सांगावं लागते.
शिंदे साहेबांमध्ये देखील एक खतखत आहे, तिथल्या मंत्र्यांच्या आमदारांमध्ये कामं होत नाही, सरकारवरती देखील.
अजितदादा मागच्या याच्यात होते म्हणून दादाचं नाव घेत हे सगळे फुटले. आता दादाच येऊन बसले, मोठी पैसे पंचायत झाली. राजकारणात ह्या सगळ्या गोष्टी मोठ्या अडचणीच्या, म्हणजे महाराष्ट्रातलं राजकारण BJPनं यावर्षी पुनर्रचना होणार आहे आणि व्यवस्थित गेम करायचा होता. प्रत्येक मोठ्या राज्यात BJP व्यवस्थित स्थान घेऊन आहे, कारण पुनर्रचनेमध्ये राज्य आणि देश हा एकत्रित जर असलं तर पुनर्रचना म्हणावी तशा पद्धतीनं केल्या जाते. हा त्याच्या मागचा व्यवस्थित डाव आहे. मी पुन्हा एक तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतोय, मुंबईतल्या मराठी माणसाची एकंदरीत मतदानाची संख्या घटवणार आहे, कारण 2 ठिकाणी मराठी माणसाचं मतदान आहे, एक कोकणात आहे आणि मुंबईत आहे. ते लगेच एक पत्र काढणार, नवीन कायदा अस्तित्वात आणेल आणि जो दोनही ठिकाणी मतदान ठेवन त्याला 15,000 रुपये दंड, अशा पद्धतीचे काही संकेत आम्हाला भेटले आहे. म्हणजे सत्तेसाठी सगळे नियम गियम बाजूला ठेवून BJP राजकारणातलं सगळ्यात बेकार राजकारण, म्हणजे जसं औरंगजेब चाल करून याचा विचित्र पद्धतीनं तेवढं जरी नसलं तरी राजकारणात काहीही करावं पण सत्ता हाती घ्यावं अशा मानसिकतेत सध्या भाजपा आहे.
आधार लिंक जो मतदार कार्डासोबत केला जात आहे, काय वाटते मुंबई महानगर
त्याचसाठी स्पेशल मी जे सांगितलं भकीत, आता तो दंडात्मक कारवाई पण होणार आणि पुन्हा मग मराठी माणसाचा तिथला टक्केवारी कमी करून व्यवस्थित प्लॅनिंग होईल.
ठीक आहे,
ओके, चला.